नमस्कार. घरकुल लाभार्थी खुशखबर, भूमिहीन लाभार्थ्याला दुप्पट अनुदान मिळणार आहे. मंत्रिमंडळ निर्णय. सर्वांनी घरकुल बांधकाम जागा नाही, आता काय करणार आपण, हे सर्वांना प्रश्न पडला असेल. पण यासाठी प्रधानमंत्री यांनी आता घोषणा केली आहे. एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आत्ता लाभासाठी आनंदाची बातमी. घरकुल योजना खुशखबर, खुशखबर. घरकुल योजनेसंदर्भात सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्वांनी याची नोंद घ्यावी. सर्वसामान्यांसाठी महत्त्वाचा अपडेट आहे. मंत्रिमंडळ निर्णय, मंत्रिमंडळ निर्णय दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासन घरकुल योजनेचा लाभ मिळावा. घरकुल लाभार्थ्यांसाठी खुशखबर, भूमिहीन लाभार्थ्यांना दुप्पट अनुदान मिळणार. मंत्रिमंडळ निर्णय. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल योजनेची खरेदी योजना आता एक लाख रुपये अनुदान ग्रा ग्रामविकास मंत्री गिरीराज महाजन यांनी मानले आहे. एक लाख अनुदान सबसिडी मिळत आहे. तर सर्व यांनी नोंद घ्यावी. पंडित मुंबई दिनांक दहा पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल योजने खर्च अर्ज योजना घरकुल बांधकामासाठी भूमी योजना लाभार्थी जागा खरेदी करण्यासाठी अनुदान मिळत आहे. करून पन्नास हजार रुपये ते एक लाख करण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळ बैठकीत आलेल्या भूमिपात्र लाभार्थी लाभ मिळणार आहे. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितले आहे. सर्वसामान्यांची नोंद घ्यावी. घरकुल योजनेसाठी लाभार्थ्याला आनंदाची बातमी. मंत्री महाजन केंद्र शासनाने मग ग्रामीण भागातील सर्व बेपत्ता घरकुल देण्याचा महाकाल मोहीम घेतली आहे आणि उशिराचे केंद्र पुरस्कार प्रमाणपत्र देत आहे. महाजन यांनी ग्रामीण भागातील उपक्रम देण्यात आले. मंत्री प्रधान योजना, ग्रामीण विकास पुनर्विकास आवास, शबरी आवास योजना, आदिवासी योजना योजनेचे ग्रामीण भागातील लाभार्थी घरकुल बांधकामासाठी अनुदान उपलब्ध करून देत आहे. योजनेत काही पात्र केवळ आवास घरकुल योजनेचे लाभार्थी वंचित राहणार आहे. सुरू करण्यात आले आहे. योजनेचे केंद्र प्रधानमंत्री आवास घरकुल योजना व ग्रामीण पुरस्कार योजनेचे घरकुल पात्र बंधू बांधकामासाठी जागा उपलब्ध नसेल तर कुटुंबात जागा खरेदी पंडित दीनदयाळ उपलब्ध जागा अखेर देण्यात आलेली आहे. वा, सर्वसामान्यांसाठी आनंदाची बातमी. सर्वांनी याची नोंद घ्यावी. ही महत्त्वाची अपडेट होती. सर्वांनी याची नोंद घ्यावी.